नमस्कार मी हुमा सय्यद माय टी व्ही मराठी चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे आपण पाहूया आजची जो रामाचा नाही तो कोणाच्याही कामाचा नाही असा संदेश देत अयोध्येमध्ये राम मंदिराचे निर्माण करून कोट्यवधी भारतीयांच्या अपेक्षा पूर्ण करणाऱ्या नरेंद्र मोदींनाच पुन्हा जनता जनार्दन तिसऱ्यांदा पंतप्रधान करेल असा विश्वास महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला पारनेर येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात खासदार डॉक्टर विखे पाटील यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधला या निमित्ताने त्यांनी देशामध्ये पुन्हा एकदा भाजपाची सत्ता येणार आहे ज्यांनी राम मंदिराचे दिलेले आश्वासन पूर्ण केले त्यांनाच सत्तेवर बसविण्याचा निर्धार देशातील नागरिकांनी केला असल्याचे त्यांनी सांगितले पारनेर तालुक्यातील राजकारण वेगळ्या दिशेला नेण्याचा प्रयत्न झाला मागील साडेचार वर्षात ज्या गोष्टी तालुक्यात घडल्या त्यातून युवकांची हिळसांडत झाली सर्वसामान्य लोकांमध्ये निर्माण झाली खदखद आणि झालेला त्रास बाहेर येऊ लागला आहे विजय सारखा कार्यकर्ता जनतेचे अश्रू पुसण्यासाठी पुढे आला याचा मोठा आधार पाण्याच्या जनतेला मिळाला असल्याचे खासदार विखे पाटील म्हणाले तालुक्यात काय चालले आहे हे सर्वांना माहिती आहे अन्याय करणाऱ्या घटना सातत्याने घडत आहेत पण एक गोष्ट लक्षात ठेवा या शहराच्या पाणी योजनेसाठी येणाऱ्या काळात आपल्याला काम करायचे आहे शहराची पाणी योजना पूर्ण करण्याची शब्द मी देत असून मी जो शब्द देतो तो पूर्णच करतो अशी ग्वाही त्यांनी देताना सर्व युवकांनी संयम आणि राजकारण करावे युवकांचे भविष्य खूप महत्त्वाचे आहे त्यांच्यासाठी आपल्याला काम करायचे आहे रोजगाराची संधी निर्माण करणे हेच आपले उद्दिष्ट असून जिल्ह्याच्या औद्योगिक आणि पर्यटन विकासातून रोजगाराची निर्मिती करण्याचा आराखडा तयार करण्यात आला असून व्यक्तिगत टीका करण्यापेक्षा विकासाच्या बाबींवर निवडणुकीत चर्चा होण्याची आवश्यकता आहे मतदारसंघातील जनता सुज्ञ असून विकासाच्या आणि विचारांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहण्याची परंपरा या निवडणुकीतही कायम राहील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली या ब्लेक्सबो आहे मी तुम्हाला सांगतो जो रामाचा नाही तो कोणाच्या कामाचा नाही आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली वर्षान वर्षाची प्रतीक्षा आणि आपला समाज एकग्रतेच्या दिशेने जात आहे आणि म्हणून जो राम को लाए है जो राम को लाए है राम जो राम को लाए है जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सस्क्राइब करा बेल एकोन ला दाबा